दूधवाले भाऊ नाही आले वाटतं आज दूध द्यायला.
हा, मी त्यांचा पोरगा आहे. मला टाईम नाही, मला शाळेत जायचंय. कोणा कोणाचं दूध आहे पटकन बोलवतो मावशी, बोलवतो कोणी कोणाचं दूध घ्यायचंय तिथं.
विमलाबाई दूध घेते का नाही?
हो मावशी, चला ना पटकन, उशीर होऊ राहिला ना मला. चला पटकन घेऊन टाका तुमचं दूध.
ये राहिलो ना बाबा. हा काय तू बी डोक्याला ताण देस. आणि तुझा बाप कुठे?
माझ बाप कुठेही असो, तुम्हाला काय करायचंय? तुम्ही दूध घ्या ना, दूध घ्या आणि चाल द्यावा तुम्ही.
चांगलं बोला ना, धरमच नाही शे माय. हा मन दूध दे, चल चल मन दूध दे. आणि कुठे तुझ बाप? भलता पाणी टाकस दूध मा. हा दूध मा पाणी टाकस का पाणी मा दूध टाकस तेच नाही कळस.
माझ बाप कुठेही असो, तुम्हाला घ्यायचं तर घ्या दूध, नाहीत नका घेऊ. एक तर भावही कमी पाहिजे आणि दूधही चांगलं पाहिजे, असं होतं काय?
लईच बोलतान काय हे पोरग?
मग कस्टमरच तसे आमचे, बोलावंच लागतं ना काय.
नाही पण दुधात लय पाणी बरं भाऊ, तुझ्या बापाला सांग बरं म्हणा, नाही तर दूध बंद करून टाकल म्हणा मावशी, दुधात लय पाणी येऊन राहिलं आता.
म्हशी काय आम्ही बनवतो का? का दूध घरी बनवतो मावशी आम्ही?
आपण सांग जरा तुझ्या बापाला, हा? भाऊला म्हणा थोडस पाणी कमी टाकत जा म्हणा. हा?
मग भाव वाढते बरं मावशी, मग तुम्हाला चालत नाही परत मग. आणि तीस रुपये लिटरमध्ये काय तुम्हाला मग चांगलं दूध येणार आहे? तुम्हाला त्या कमी भावात अजून चांगलं दूध पाहिजे, कुठं भेटन असं?
अय भाऊ आण मन थैली आण आणि जाय बरं, मन डोकं नको खाऊ.
हा घ्या तुमची थैली, मलाही टाईम नाही, मला जायचं लवकर घरी.
भलते बेरड पोर आहे माय आजकालचे, भलते चरचर करस.
आणि तुम्ही बाया बी कमी नाही ना मग, बाया बी तशा भेटता कस्टमर आम्हाला.
विमलाबाई काय झालं माय, तोंड का बरं उतरलंय तुझं?
काय सांगतस माय, हा ताप पण थंडी येईल शे, वातावरणच खराब आहे.
हा ना, वातावरण इतकं खराब आहे बापरे, मी तर बाहेरच निघत नाही बाई आता. आराम करायचा होता नी, हा काम तर होतच राहतं आपलं, आराम करायचा होता ना थोडासा.
माय वा आराम, हा हा इथला भारी नशीब शे का म्हणा. हा अव माय काय सांगू कांताबाई तुले, हा थोडं काय लेट उठणूत मी, इथला तमाशा व्हाय गाय माय घरमा.
हो माय, काय झालं?
हो म्हातारा माझा, हा भलता बेरडे माय, काठ्या टोची टोची सण उठाव मले. एखादा म्हणता सुनबाई उठ, हा मले चहा पाहिजे का काय, हा झोपेल होती माय मी, काठ्या टोची टोची सण मला उठावं त्यांनी. बुरकाळायला गोड लागतं सण असं तसं काय काय नाही सुनाड मले त्याने. मी म्हणतो माय आपल्याला कधी नव्हत आजार पण उन्हात, आणि यांचं हे वेगळंच आहे. हां कशाला तर फक्त चहा प्यावाले. हां उठणारच होती मी, हां मला बी चहा पाहिजेच होता, मला कोणा इथं देणार आहे माय. हां गरम गरम चहा पिऊ म्हणतं उठणारच होते मी, तर हाय म्हाताऱ्याने तमाशा लावला ना बाई.
ये लय भलती कटकटी बाबा सकाळी सकाळी. तुमच्या घरी ते म्हातारं, माझ्याकडे ही आमची शिलाबाई आहे अजून. हा चला डबा करायचा आहे मला बी, घ्या करा आराम तुम्ही, मी जाते आता करते कामं. आणि हा बाई ते मी काय म्हणणार होते, ते लाडक्या बहिणीचं काय झालं, करायचं होतं ना आपल्याला?
हो माय मी तर बोलूनच गेले हो माय. अं, जाऊ ना आज मग, चलतस का आज? जाऊ मग आज.
अगं संगीता, ए संगीता. काय व कांता मावशी? अगं मी ते म्हणत होते ते आपल्याला लाडकी बहिणीचं करायला जायचं होतं ना, कागदपत्र जमवले मी, हा. म्हणलं चला आज जाऊन येऊ. हा चला ना मग, कधी चालता तर चला मग.
नाही मी ना पटापट आवरी घेसा ते आणि मग तुम्ही फोन करस.
याचा फोन व दरवाजा वाजवानी. हा, बॅलन्स वाचतो तेवढाच. चालच मग, तसंही चालस. घेते मग कामावरून घेते पटापट, जाऊ मग आपण.
हो माय, माझं दूध नाही घेतलं का हो तुम्ही?
तू कुठं सांगेल होतं का मला? हा विमला मावशी, तुम्हाला माहित होतं का काय?
मला काय माहित माय. हा, तू सांगेल होतं का हो मला? का हो संगीता? अहो मी नव्हतं सांगेल, पण मी गेले ना विसरून. तो दूधवाला आला, तुम्ही आवाज तर द्यायचा मला.
आता मला काय माहित, मला पण पड का? बरं जाऊ दे, आज कर चहा पुरतं दूध नाही माझ्याजवळून. चल घे आवरून, मग पटकन जाऊ आपण. चला तर. नाही, मी काय म्हणता, अं, ते बबिताले आणि कमलाबाईला नाही सांगा ना का? मग सांगू ना, आज कसं सोडून जातात काय त्यांना? म्हणशील मग त्या म्हणशील मग बापरे आम्हाला सांगितलं नाही म्हणून. आज करू, अं, बबिताला करते मी फोन आणि अं, कमलाबाईचं कसं करते मग? तिच्या घरी नेमके ते लग्नाचं गोरा चालू आहे नेमकं. ती ननंदई आली, तिच्या डोक्याला ताण देऊ राहिली तिला. मग येते का नाही का बाई? हा ना माय, ते लगन ना गुरा एक तरफ, लगन ना टेन्शन एक तरफ, आणि हाय ननंदन पाहुण्या ना गुरा एक तरफ.
ते तर चालूच राहतं प्रत्येक लग्नात ती गोष्ट.
बरं आज करू, कमला मावशी आली तर आली, नाही तर मग आपण तिचं करून घेऊ. कागदपत्र घेऊन जाऊ संगती, मग पाहू झालं तर करून घेऊ आपण.
हा तसं चालेल मग, तसं बरं पडेल. चला मग घेऊ आवरून पटकन.
Shantabai, Shantabai, Shantabai.